उकळी आपला तांदूळला बघूया कसा शिजलाय तो. ए केला. Welcome back मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आपण करणार आहोत हेअर कटिंग, जी आता मी केलेली आहे, पण आता तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेल पुढे. आणि आज आपण फ्राईड राईस करणार आहोत, हळदी आपलं आलूचे आलूचे सॉरी आलूचे वडे करणार आहोत. आणि आपण जाणार आहोत नाईट राऊंडला, म्हणजे जो मी जेवल्यानंतर शतपावली करायला जातो तेही तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हे सगळं एन्जॉय करण्यासाठी ब्लॉग आपल्या शेवटपर्यंत बघत राहा.
आणि आलो
ए केला
आणि माझ्या मित्राच्याकडे केस कापायला आलो आहे.
आलो आता केस कापून. आता बघा असा काहीसा लुक आहे. मग आंघोळ केली नाही अजून, आंघोळ करायची बाकी आहे. आंघोळ केल्यावर दाखवतो कसा लुक आहे तुम्हाला, एकदम फ्रेश. वेट, आंघोळ केल्यावर भेटू. सो अशी काहीशी केस झाले. सो अशी केस झालेत मॉन्टीने, अशी केस कापले आपले मित्र आपला एकदम कडक, नाद नाही वाटायचा. पैसा कापलेला ठेवून. आणि हा मगाशी तुम्हाला मी सांगायचं विसरलो, तर मी मगाशी बोललो ना मला फ्राईड राईस करणार आहे, त्यासोबत अजून एक आयटम आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे अळूवडी. अळूवडी तुम्हाला आपल्याला फ्राय करायची अजून, ती दाखवतो तुम्हाला कशी करतात. चला तर आपल्याला फ्राईड राईस करायला लागणार आहे. पहिला म्हणजे ही कांद्याची पात. सो एक कांद्याची पात लागेल, कांदे लागतील, आणि आपल्याला अजून भात शिजवायचा आहे, तांदूळ फ्राईड राईस लागेल. आधी आपण हे धुवून घेऊ सर्व एका भांड्यात. चॉपिंग पॅड आहे, चाकू आणि आपला कांदा. मी प्रेफर करतो उभाच कापायला, मला उभाच आवडतो फ्राईड राईसमध्ये कांदा कापायला, सो मी उभाच कांदा कापतो. मला दाखवतो, ह्या कांद्याची अशी घ्यायची गरज नाही, पण हे कांदे कापत बसायला आहे ना लय वेळ लागणार, कारण की किती छोटे छोटे कांदे आहेत बघा. त्यामुळे मी हे कांदे ठेवून देतो आणि खूप वेळ पण खूप जाईल, त्यामुळे मी कांदे काढून टाकले साईडला. आणि हे जे मेन आहे त्यामधून घेऊ हळूहळू थोडं थोडं. हे खालची झाडू पण कापून टाकायचं, हे खाली झाडू बघा कोमजले, नंतर कट मारून काढून टाकू. सो ही गेली माझी साईडला. आणि मला भाजी हे करून घेऊ एका साईडला आणि एका साईडला कापू कांदा जो आपल्याला लागणार आहे. त्याला मला सोलला देखील नाही, कांद्याला सोललं लगेच. भाई हा कांदा असा डोळ्यालाच कांदा लय डोळ्याला जमतो गाईस, लय म्हणजे लय मित्रांनो, लय कांदा डोळ्याला जमतो. याचा मागचा पार्ट आहे ना हा वाला, तो कधी पण मी काढून टाकतो, कारण की हा खूप कडू कडू लागतो.
याला ना असं वेगवेगळं करून घ्यायचं, सुट्टा सुट्टा होतो तो तसं आतमध्ये टाकलं तर मी आपल्याला थोडं थोडं नॉर्मली करून घेतो सुट्टा. हे तर झालंय, दिसतोय का? हे तर झालंय. आता पुढची तयारी करू आणि हा भात धुवून घेऊ. हा भात ठेवू उकडायला. तर मला थोडं पाणी टाकू. हा भात ठेवायचा उकडायला. तोपर्यंत मी एका ताटलीत काढून ठेवतो आलूवडीची प्रिपरेशन करायला. अरे याच्यामध्ये आपल्याला ग्रीन चिलीज पण लागणार आहेत. ग्रीन चिलीज, हिरवी मिरची. मी आता घेईन कापायला. आधी ती हिरवी मिरची कापतो, त्यानंतर अळूवडीचं कापायला घेतो. अळूवडी कापू, जाऊ दे, मिरची नंतर करू. आणखी अळूवडी, अळूवडीचं पाणी बघून तुम्ही वाव, ही ना गावावर आणलेली आहेत पानं. आता मला याचं दाखवतो अळूवडी कशी कापतात. अरे तुम्हाला तुम्हाला तर माहितीच असेल, तरी पण एकदा बघा की मी कशी कापतो.
लेअर तर बघा, दिसत का लेअर बघा, लेअर फक्त. हे मम्मीने आधी प्रिपरेशन करून ठेवलं दुपारी, त्यामुळे मला आता कापायला भेटतं डायरेक्ट. नाहीतर बाबा लय मुश्किल, लय हालत झाले असते आणि वेळ पण एवढाच गेला असता. आई आता कामावर गेले, त्यामुळे मला हे सर्व करावं लागते, आता आईनेच केलं असतं. वड्या हे मगाशी आपण कापलेलं ते सारं. तर आता ना आपला भात शिजलाय, दाखवतो तुम्हाला कसा झालाय तो. हीच कन्सिस्टन्सी पाहिजे. गॅस बंद करू, बस. आता याला काढू घालू. सो बघा आपला तांदूळ झालेला आहे भात फ्राईड राईसचा, आणि याच्यात तो टाकू, एकदम क्लासिक फ्राईड राईस होईल. हे शेवटचे आहेत ना, त्यामुळे हे चिपकले आहेत थोडे. आपला भात रेडी आहे, व्हेजिटेबल्स रेडी आहेत आणि आळूवडी पण रेडी आहे. आपल्याला पहिली मिरची कापायची आहे, मिरची राहिली आपली मिरची. वेट, आलो मी मिरच्या दोन चार मिरच्या आणल्या, चार. फ्राईड राईस आपल्याला तिखट लागणार आहे, सो आपण त्यात चार मिरच्या टाकू. चार मिरच्या, बारीक मिरच्या आपण बारीक चॉप करून घेऊ आणि त्याला अजून टेस्ट चांगली येईल. जर ही रेसिपी आपली सक्सेस झाली तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि फॉलो देखील.
मगाशी मी तुम्हाला सांगायचं विसरलो, याच्यात कोबीच आपण कापला नाही अजून. हा बघा कोबी आहे, कोबीला पण आपण बारीक कापून घेऊ. आणि फर्स्ट ऑफ ऑल अळूवडी साईडला काढू आता, कारण की आता कोबी अचानक मध्ये आल्यामुळे अळूवडीला बाजूला ठेवावं लागणार आहे. सो आपण बाजूला ठेवला. आपण तांदूळ थोडा वेळासाठी बाजूला ठेवू. सो चालू करू आपण आता फ्राईड राईस बनवायला. स्टार्ट, चालू. गॅस पेटवला, त्यात गेलं तेल, अजून थोडंसं तेल, अजून थोडंसं तेल, बस लय तेल नाही खायचं. याच्यामध्ये एवढंसं आपण कापलंय बघा. त्याच्यामध्ये पहिले जाणार मिरची, आपली मिरची गेली. त्यामध्ये टाकायचं आहे हा कांदा.
असं काहीसं झालं पाहिजे. ढवळत राहा ढवळत राहा तोपर्यंत आपल्याला गोल्डन ब्राऊन नाही करायचं बरं का, आपल्याला फक्त कांदा थोडा शिजायला द्यायचा आहे. तर ते कांदा गोल्डन ब्राऊन नाही करत. त्याच्यामुळे टाकू आपण ही आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण आणि मिरची आहे याच्यात. आता ह्या आता ही परतून झाले, बरं परतून झाले. आता याच्यामध्ये हा टाकू कोबी. कोबी आहे तो अख्खा टाकू याच्यामध्ये. आता टाकायचा तांदूळ भात शिजलेला. भात टाकलाय. आता याला थोडं परतू, थोडं आता याला परतून घेऊ. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपण टाकू ही कांद्याची पात. कांद्याची पात थोडी टाकू, आणखी टाकली तरी जास्त येईल. आता ते मिक्स करून बघू किती काय काय लागतं. त्यानुसार टाकू आपण. कांद्याची पात वरून का टाकले, कारण की थोडी अशी त्याच्यामध्ये टाकू हा शेजवान फ्राईड राईस मसाला, एकदम भारी लागतो. दाखवतो. ओहो सॉरी सॉरी. ह्याच्यामध्ये अजून टाकू थोडासा, थोडासा जास्त नाही, थोडा. ह्याच्यामध्ये टाकू थोडासा सोया सॉस जो आपल्याकडे आहे आधीच.
बस झालं. अजिनोमोटो. आणि बोलले ना तुम्हाला काळ मीठ, हे थोडंसं काळ मीठ टाकू. काळ मीठ नाही, सॉरी, ब्लॅक पेपर. चालू. अजून मिक्सअप करायचं, mix mix test test. Ready आहे फ्राईड राईस खाण्यासाठी. यो टेस्ट करू, टेस्ट. वा वा वा, एक नंबर. तेल तापलंय, त्याच्यामध्ये एक एक करून या वडे सोडू. वा, त्याला ना आलटत पलटत राहायचं, नाही ते करपतात लवकर. असं आलटत पलटत राहायचं. हे बघा, हा आपला फ्राईड राईस, अळूची वडी आणि शेजवान चटणी. हे पूर्ण आज जेवण मी केलं आहे आज पूर्ण. तर थोडंसं खाऊन बघू, टेस्ट करून बघू कसं आहे. टेस्ट टेस्ट सो आपण टेस्ट करून बघू कसं लागतंय. आता टेस्ट करून दाखवतो कसं लागतं. शेजवान चटणी हा गेला भात.
एक नंबर, भारी भारी. असं ट्राय करून बघा घरी, ट्राय करून बघा नक्की, एक नंबर लागतो. आता आपलं जेवण वगैरे झालं आहे, तर आता जाऊ आपण नाईट वॉकला. तर आपण दिवसभरामध्ये खूप काय काय केलं, म्हणजे हेअर ग्रूमिंग वगैरे, परत आपण फ्राईड राईस ट्राय केला. पहिल्यांदा नाही करत आहे, खूप वेळा करून झालं आहे, पण आज काहीतरी वेगळा बनवलं आहे त्या मसाल्याचा वगैरे. आणि आळूची वडी प्लस आता लाईट भारी आलेली त्यामुळे आता आपण निघालो नाईट वॉकला. नाईट वॉकला एकदम भारी मजा येते. आमच्या इथे एकदम सुनसान एकदम एरिया असतो, भारी एकदम सुनसान एरिया. रात्रीचं निघालात ना फुल मजा येते रात्रीची. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या ब्लॉगमधला कोणता पार्ट आवडला ते कमेंट करून सांगा, कारण की तुमची कमेंट आम्हाला पुढील ब्लॉग करण्यासाठी प्रोत्साहित करू शकते. तर तुम्ही नक्की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Take care, stay safe and I will see you in the next vlog. So bye, peace out.